तुम्ही गोल फिरा बाजीवाले अ.
दुसरी महिला पैलवानीची कुस्ती चालू झालेली आहे मैदानावर. पल्लवी पवार यावर्षी चपळता दाखवत आहे ती. दरवर्षी सुरुवात ठीक करत असायची, यावर्षी चपळता दाखवत आहे. पल्लवी पवार हिची कुस्ती चालू आहे मैदानावर.
गोल फिरा गोल फिरा म्हणा थोडं.
अत्यंत चांगले टाकलेला डाव पल्लवीने. खूप मोठा डाव खडी खडी खेळत आहे आणि कुस्ती जोरदार चाललेली कुस्ती. जे पंच तिथे कुस्ती लावले त्यांनी बघा. पंच कृपया कुस्तीकडे लक्ष द्या.
फिरा फिरा गोल फिरा.
पल्लवी पवार पैलवानाला
ए बाजीवाले.
पल्लवी पवार महाराष्ट्रातून तिसऱ्या क्रमांकाची ती पैलवान आहे असे आता आमच्याकडे माहिती मिळालेली आहे. तिच्या वयोगटात तेवढाच चांगला पैलवान सुद्धा आहे तिच्यासोबत खेळणारा, मजबूत. तिचे डावपेच सुद्धा तो उलटून लावत आहे. मुलगा खूप चपळ, तेवढ्याच चुरशीने तो तिच्याशी लढत देत आहे पल्लवी सोबत.
पुरा मंडपाच्या गोल फिरा, इथल्याच गोल फिरा काय.
पल्लवी पवारची कुस्ती अंतिम टप्प्यात चालू झालेली आहे आणि पंच घोषित केलेले आहे.
सरक इकडून सरक, इकडून सरक, सरका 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 सरका.
पंच कृपया निर्णय द्या, कृपया निर्णय द्या आणि खरा निर्णय द्या, चुकीचा देऊन उठू नका.
ए बाजेवाले, ए गोल फिरा, असं गोल फिरा.
पल्लवी पल्लवी पवार जिंकलेली आहे. तिचा महिला तिचा जोडीदार तेवढाच तिला संघर्षपूर्ण लढत लढलेला आहे. कृपया.